सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. टाळ्यांचा आवाज नाही आला.
नंतर जाणार होतो, नंतर
आजच्या दिवस टाळ्या वाजवायच्या आहेत.
एखादा वाजेपर्यंत राहील भाऊ तो. नाही का येडच बाई. नंतर येतील येतील सर, येतील ना चव्हाण सर येतील, येऊ राहिले सर बस. पेटीचं माईक द्या थोडंसं
जय जनार्दन, जय जनार्दन. आपण या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. प्रथमतः लगेचच पादुका पूजन या ठिकाणी परमवंदनीय माधवगिरी बाबा, परमपूज्य रमेशगिरी बाबा यांनी पादुकांचं पूजन या ठिकाणी करायचं आहे आणि आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. ते फुलं दे रे, ए फुलं दे ना पुढं बाबांच्या हातात.
बरं का. हे एक भाऊला माहीत भाऊना भाऊना एक
बाबाजीच्या पादुकांचं पूजन चालू आहे. मी संतोषगिरी बाबांना विनंती करतो मंगलाचरणाची सुरुवात करावी. मंगलाचरण,
हा आलं. हा हा हॅलो, जय जनार्दन.
मंगलाचरण पूजन चालू आहे.
हो हरि शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवैष्णवृता या विनावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा। आत्मरूप गणेश स्मरण होय सकळ विद्याधिकरण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ओम नमः पार्वती पते हर हर गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय, निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन जय जय जनार्दन स्वामी सद्गुरु जनार्दन स्वामी जय जय जनार्दन स्वामी
सद्गुरु जनार्दन स्वामी
जय जय जनार्दन स्वामी सद्गुरु जनार्दन स्वामी जय जय जनार्दन स्वामी
सद्गुरु जनार्दन स्वामी
जय जनार्दन जय जनार्दन जनार्दन स्वामी जय जनार्दन
जय जनार्दन जनार्दन स्वामी
ध्यानी जनार्दन मनी जनार्दन जनार्दन स्वामी ध्यानी मनी जनार्दन
जनार्दन स्वामी
जय जय जनार्दन स्वामी सद्गुरु जनार्दन स्वामी
जय जय जनार्दन स्वामी सद्गुरु जनार्दन स्वामी।
राम जनार्दन कृष्ण जनार्दन जनार्दन स्वामी
राम जनार्दन
कृष्ण जनार्दन जनार्दन स्वामी
शिव जनार्दन शक्ती जनार्दन जनार्दन स्वामी
शिव जनार्दन शक्ती जनार्दन जनार्दन स्वामी.
जय जय जनार्दन स्वामी, सद्गुरु जनार्दन स्वामी.
जय जय जनार्दन स्वामी, सद्गुरु जनार्दन स्वामी.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
धन्यवाद बाबा. अतिशय मंगलाचरण आणि ईशस्तवन बाबांनी सादर केलं. यानंतर आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा होईल, संतपूजन होईल आणि आपलं मनोगत या ठिकाणी होईल. आज कार्यक्रम आपल्याला अतिशय लवकर आवरता घ्यायचा आहे आणि बाबांचं प्रवचन महत्त्वाचं आहे, आशीर्वाद महत्त्वाचे आहे. प्रास्ताविक करण्याकरता या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय मधुभाऊ जेजूरकर यांना मी विनंती करतो की प्रास्ताविक रूपाने स्वागत त्यांनी करावं. मधुभाऊ जेजूरकर.
सुस्वागतम, सुस्वागतम. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये, सिंहस्थ कुंभात पवित्र झालेल्या भूमीमध्ये और राष्ट्रसंत सरोज स्वामी आश्रम सर्वशिव महादेव मंदिर या प्रांगणात परमपूज्य माधवगिरी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हा यज्ञ सोहळा साजरा होत असताना या यज्ञ सोहळ्याला आमचे स्टेजवर असलेले सर्व साधूगण, आपण गुरुबंधू आणि उपस्थित असलेले बंधू आणि माता भगिनी उपस्थित झालात, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपले आभार मानतो. वेळ थोडा आहे, मला बोलायची सवय नसली तरी माझं दडपण आलं आहे म्हणून दोन शब्द बोलावं, चुकलं तर माफ करा. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी वेरूळ असताना लाखी पौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही वेरूळला गेलो आणि वेरूळवरून बाबाजींनी सांगितलं औरंगाबादला जा आणि लाख्या घेऊन या. आता तुम्ही सांगा, वेरूळला लाख्या नव्हत्या का, औरंगाबादला का पाठवलं आम्हाला? त्यांच्या मनात काहीतरी हेतू असेल. आम्ही औरंगाबाद शहरात फिरत असताना सहज आम्हाला आठवण आली, आपला जनार्दन स्वामीचा आश्रम कुठे तो शोधित शोधित आम्ही तिथे गेलो. दुपारी 12-1ची वेळ होती. त्या टायमाला माधवगिरी महाराज हे विद्यार्थी म्हणून त्या आश्रमामध्ये शिक्षण घेत होते. 12 वाजता माधवगिरी आले, ते पण सायकलवर, सायकलला पायदळचे गट्टेसुद्धा नव्हते, त्यांची माझी ओळखसुद्धा नव्हती, क्वचित नाव ऐकलेलं असेल. आणि बाबाजींनी सांगितलं, भाऊ थांबा थोडं. त्याची सायकल मागं फिरवली आणि पोहे आणले, स्वतः पोहे केले आणि आम्हाला खाऊ घातले.
नंतर माधवगिरी महाराज BCom झाले, ग्रॅज्युएट झाले. हात जर त्यांनी हे वैराग्य घेतलं नसतं तर 25, 30, 40 हजाराची नोकरी मिळाली असती, परंतु त्यांनी संन्यास घेतला आणि संन्यास घेतल्यानंतर ज्या टायमाला वेरूळचं धान्य त्र्यंबकेश्वरला आणायचं पोरं, त्या टायमाला हे 50 किलोचे पोते नव्हते, 100 क्विंटलचे पोते होते. 100 किलोचे म्हणजे 1 क्विंटलचं पोतं होतं. सगळे पोते महाराज लोक 100 किलोचं पोतं आणि 50 किलोचं पोतं माधवगिरी महाराज आणि सगळं साधू गाडी खाली करीत होते. मला सांगायचं तात्पर्य, ज्यांनी संन्यास घेतला आणि मला त्या पोह्याची आठवण राहिली, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ती आठवण करून मी माझ्या वडिलांना सांगितलं, कारण मी त्या टायमाला लहान होतो, बाबा मला ऐकणार की नाही शंका होती, म्हणून मी माझ्या वडिलांना सांगितलं आपल्याला या आश्रमामध्ये 2-2, 3-3 महिन्यामध्ये महात्मा बदलतात, तर तुम्ही बाबाजींना सांगा का माधवगिरी महाराज कायमस्वरूपी इथं द्या. आणि आमच्या वडिलांची विनंती मान्य करून त्या दिवसपासून तर आज जवळजवळ 30, 35, 40 वर्ष होत असेल कंटिन्यू माधवगिरी महाराज इथे क्वालिफाईड झालेले. माधवगिरी महाराजांचं सांगायचं म्हणलं तर माधवगिरी महाराज हे निष्कलंक स्वार्थी माणसं आहेत. नाशिक आश्रमाची जमीन 21 एकर 17 गुंठे आहे. 21 एकर 17 गुंठे ही सुद्धा संस्थेच्या नावावर आहे. माधवगिरीच्या नावावर 1 इंच सुद्धा जागा नाही. ज्या संस्थेच्या गाड्या तुम्हाला दिसत असतील ती संस्थेची गाडीसुद्धा एक सुद्धा त्यांच्या नावावर नाही. आता भक्त मंडळाने 30 लाखाची गाडी घेतली होती. आम्ही बाबाला विनंती केली का बाबा एवढी तरी गाडी तुमच्यावर नावावर ठेवा. बाबांनी मला त्रास दिला तर मी जालन्याला निघून जाईल, मला माझ्या नावावर गाडी नको म्हणेन. दुसरा प्रश्न, कुठल्याही माधवगिरीच्या नावावर बँकेमध्ये 1 रुपया नाही, फक्त इन्शुरन्स पॉलिसी तेवढी आहे, बाकी कुठला खर्च नाही. आणि चॅलेंज देऊन सांगतो, जर माधवगिरीच्या नावावर जमिनी जागा पैसा बँकेत गाड्या घोडा जर असेल तर मी त्या व्यक्तीला त्यांनी पुरावा करून द्यावा, त्यांना 21,000 रुपये बक्षीस देईल. आणि हे जे महात्मा जे सगळे बसलेले, परशुराम बाबा उभे राहा, परशुराम बाबा,
परशुरामगिरी बाबा, परशुराम
हे सर्व महात्मा परशुराम बाबा सगळ्या या 13 महात्माच्या अगोदरचे, अजूनही ते जरी वडील असले, माधवगिरी महाराज, रमेशगिरी महाराज, हे सगळे साधू जरी लहान असले ते एकमेकाचा मान ठेवून वागतात, सर्वच एकमेकाने प्रेमाने वागणूक देतात.
चालू करून द्या.
तर ते मी वेळ थोडा असल्यामुळे जास्त बोलत नाही, आपली रजा घेतो. आणि माझ्याकडून 7 दिवसात काही कोणाला बोललं असेल, काही बोललं असेल त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त आणि क्षमा मागतो.
धन्यवाद दादा, अतिशय समय सूचक असं मनोगत दादांनी व्यक्त केलं आहे. आणि यानंतर बाबाजींच्या समाधी स्थानावरून आपणाकरता बाबाजींचा काही निरोप घेऊन आलेले परम आदरणीय रमेशगिरी बाबांना मी विनंती करतो की आपलं मनोगत त्यांनी इथं व्यक्त करावं. बाबाजींचा संदेश आम्हाला, आमच्या सर्व अनुष्ठार्थींना, बाबा 800 अनुष्ठार्थी इथं बसलेत, यांच्याकरता बाबाजींचा आशीर्वाद घेऊन आपण आलात, तो आम्हाला इथं व्यक्त करावा. जय जनार्दन.
त्र्यंबकेश्वर महाराज जनार्दन सद्गुरू जनार्दन शिव शिव शिव.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम जनार्दनाय.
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 हरि ओम नमः शिवाय,
हरि ओम जनार्दनाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम जनार्दनाय. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम जनार्दनाय. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम जनार्दनाय. हरि ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम जनार्दनाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम.
गजानन भूतगणादिसेवितं कपीतजम्बू जम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं। शुक्लां विचारसार परमा मध्यं जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी भयदां जाट्यन्धकारापहं वन्देन्त्वा परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। नमः पार्वती पतये हर हर
महादेव। गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय।
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज महानिर्वाण स्थानावर या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी अक्षय तृतीयाच्या या महान पर्वकालावर सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी घालून दिलेली ही परंपरा, अक्षय तृतीयाला शिवपंचायतन यज्ञ याग, त्या अनुषंगाने अनुष्ठान, ही परंपरा आदरणीय पूजनीय वंदनीय माधवगिरीजी महाराज यांच्या असीम प्रयत्नाने भजनानंदी ताल स्वर चं पूर्ण ज्ञान असणारे संतोषगिरीजी महाराज, संस्थेचे अध्यक्ष जेजूरकर साहेब, विश्वस्त मंडळ त्र्यंबकेश्वरचे अध्यक्ष विश्वस्त मंडळ कोपरगावचे अध्यक्ष परवा येऊन गेले आणि काही विश्वस्त मंडळ अंत्रे साहेब, आप्पासाहेब शिंदे आलेले आहे. त्याचप्रमाणे भजनी मंडळ, त्याचप्रमाणे साधू संत यज्ञ पूजेला बसणारे यजमान यजमान पत्न्या आणि 7 दिवस अनुष्ठानाचा जो आनंद परमानंद आपण प्राप्त करून घेतला, घेतलेले सर्व अनुष्ठानार्थी बंधू आणि भगिनींनो, बाबाजींची ही परंपरा आजही कार्यरत आहे. बाबाजींच्या या प्रेरणेने आत्ता शिवयागाचे पूर्णाहुतीचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झाला आहे. दरवर्षी या शुभ मुहूर्तावर अक्षय तृतीया त्या वेळेस केलेल्या अक्षय तृतीयाच्या महान पर्वावर केलेले सत्कर्म ते अक्षय राहतात, त्याचा क्षय होत नाही. ही भव्यता दिव्यता त्या महापुरुषांनी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी यज्ञ परंपरा सुरू केली आहे. यज्ञयाग आपला नित्यनैमित्तिक विधीमध्ये आरतीमध्ये आहे. यज्ञयाग हे सदैव चाले अन्नदान दिना. ही परंपरा यज्ञयागाची बाबाजींनी सुरू केली. तत्पूर्वीही हे यज्ञ समारंभ भगवान दत्तात्रयाने यज्ञयाग केला आहे, नऊ नाथांनीही यज्ञयाग केला आहे, रामानाही यज्ञयाग केला आहे, दशरथ राजाने यज्ञ केला आहे. अशी यज्ञाची परंपरा एकच भगवान श्रीकृष्ण परमात्माने पांडवांनी यज्ञयाग केला आहे. ही यज्ञयागाची परंपरा ही काही आजची परवाची नाही, ती अनादी परंपरा आणि तीच सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी सर्वसामान्यामध्ये ती परंपरा आणली आहे. आणि अशी ती परंपरा त्या माध्यमातून जो कोणी यजमान असेल, यजमान पत्नी आणि त्या आहुत्या देतात, महान पुण्य या अक्षय तृतीयाच्या महान पर्वकाळावर त्यांना प्राप्त होतं. म्हणून असा हा यज्ञ परंपरा, त्याला जोडून असलेली ही अनुष्ठानाची परंपरा आणि त्या अनुष्ठानामध्ये सत्संग, प्रवचन, नित्य नियम विधी. त्या नित्य नियम विधीमध्ये जर डोकावून पाहिलं त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये काय आहे म्हणण्यापेक्षा त्या नित्यनियम विधीमध्ये काय नाही, चराचर सृष्टीचं सर्व काही सामावलेलं, ते एक संकलन केलेलं एक अमृत आहे आणि ते अमृताची वाटप या अनुष्ठानाच्या माध्यमातून नित्यनेम विधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती पोहोचली जाते, कारण जीव हा अज्ञानी असतो.